अहो काय आहे का नाही? अहो राम राम मंडळी. हा, मला वाटलं का झोपेलच आहेत आतापर्यंत सगळे. अहो काय सांगायचं आहे, तुमचे एवढे मला 18 पोरं आहेत, तुमचे एवढले राम राम घालतो, तुम्ही राम राम नाही मला घाला. हा काय इकडे आहे होया? अरे तुझ्यापेक्षा मोठा आहे जरा. आणि मग काय? अहो पहिल्या दिवसापासून सप्त्याला आलाय, तिथून नाही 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 तर आज पण नाही घरी येईल. काय सांगायचं त्याला आता, फार शोधून शोधून तर फार दमून गेले, पण मग आता पाहतो हाक मारून आलास तर. ए पिंटिया, पिंटिया, अरे उघडे तिकडे नाही का? हाय पाहता होय माझा पिंटिया. अरे पिंटिया इकडे ये, इकडे पिंटिया, ए पिंटिया, ए पिंटिया, पिंटिया, तुला पहिल्या दिवसापासून मी तुला कोण होतास रे पिंटिया?
मम्मी लालीपॉप आणाय गेल.
अरे काय हा जन्माला आलाय तिथून लॉलीपॉप तुझ्या तोंडातल्या तोंडातच, तरी काय ती लॉलीपॉप तुला सुटत नाही.
मम्मी ह्या कुटीच्या पाड्यात एवढाच लालीपॉप, मला मोठा लाग.
अरे पण त्या सगळीकडे मोठल्याच भेटतील का तुला? हा
मोठा असला मग चुकाय बेच.
अरे काय करशील पिंटिया? ए पिंट्या जाऊ. हे पिंट्यालाही रवात राही ना, काय सांगायचं? पाहिला तर कडे उडूनच बसल्या पाहिजे. काय सांगायचं आता? सांगा बरं, हा किती महिन्याचा असेल? हा ए 2 महिन्याचा, आता 1.25 महिन्याचा झालाय, पण ते आईसवर गेलाय ना, आईच्याच वाणी. त्या बाळसा जास्त आलाय तर हा त्या तेवढा दिसत आहे. तुम्हाला वाटला पिंटिया जास्त सगळंच नको ना, ते तुला कॅमेरावर बसवील. Camera camera.
हे बाय, हे पिंट्या, तुला मी पिंट्या करून सांगला का तुला मला सांगायचं अव ग मम्मी? काय सांगशील?
अव ग मम्मी. मम्मी.
तुला मी सांगीन पिंट्या का तुला सांगायचं मला अव ग मम्मी? अव ग मम्मी काय सांगायचा?
अव ग मम्मी.
हा. ए पिंट्या, तुझा पप्पा कुठं आहे? पप्पा बाय बाय कर त्याला, बाय बाय कर, बाय बाय. एक पप्पू दे, पप्पू अशी अशी. हा, हुशार मुलगा आहे.
दुदू.
पिंट्या, तुला लाज बीज वाटत आहे का नाही? हा? आता एवढा मोठा झालास ना तरी आहेस तुझा घर ह्या सगळ्याच बास. ती आत्या पाय, आत्या आत्या पाय कशी नकटे नाकाची पाय कशी हसते. कोण रे आहे तिकडं पाहून आलास? ए पिंट्या उतरत नाही.
मग.
काय सांगायचं, 3 दिवसापासून नव्हता ना, 3 दिवसापासून शोधू शोधू फार थकून गेलो. काय सांगायचा? ए पिंट्या, त्याला ह्या वळण फार वाईट आहे. काय सांगायचा, नवरा भेटलाय तर नवरा आहे मला दारुड्या भेटलाय. नाही पोरांकडे लक्ष नाही, माझ्याकडे लक्ष.
बाई, पण हा तुझाच पोरे आहे का?
का?
नाही, 18वा पोरता.
अहो ह्या शेवटचा, शेवटचा.
शेवटचा?
शेवटचा ह्या.
मग त्या दुसरी तर फार बांडगी होय ना.
ते आताचे लग्नाजोगी आले, पण लग्न कोणाचीच नाही अजून करून दिया.
ना.
मग काय?
मसत साला फेडायला लागतील.
काय सांगायचं आता, नवराच तर नवराशी नाही माझा लक्ष देत. आता हे एवढली मोठली पोरा झाले तर कधी विचारून पण नाही त्यांनी पाहिलं का घरात काय लागत का काय नाही. म्हणून मी सांगते ना, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
ए दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
ए दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
ए दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.